बारावा दिवस आहे.
पथकातील शॉन रॅम्बो काही इव्हेंट करून दाखवणार आहे.
खरं तर मी फक्त माझ्याच नाही तर माझ्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या अजून एका महापुरुषाच्या.
तर तुम्ही सर्वप्रथम आपले
आता नवीन घ्या, एक मिनिट थांबा.
सिंधुदुर्ग पोलीस दलातील शॉन रॅम्बो आज आपल्याला काही प्रात्यक्षिक दाखवतील. त्याआधी दोन मिनिटं इंट्रो करून देईन. आपल्या सिंधुदुर्ग श्वान पथकमध्ये तीन गुन्हे शोधक श्वान आहेत, दोन बॉम्ब शोधक श्वान आहेत आणि एक अंमली पदार्थ शोधक श्वान आहेत. त्यापैकी हा गुन्हे शोधक श्वान रॅम्बो इथे आपल्याला काही प्रात्यक्षिके दाखवेल. पहिला आपल्याला सेल्यूट दाखवेल. हो हो, एक काढ, एक एक काढ. होय, हा सॅल्यूट दिलेला आहे. वरिष्ठ अधिकारी यांच्यासाठी हा सॅल्यूट अतिशय महत्त्वाचा असतो. त्यानंतर पुढे आपल्याला हे पोलीस खातं शिस्तीचं असल्या- असल्यामुळे श्वानांनाही शिस्त शिकवली जाते, ऑबिडियन्स शिकवला जातो. त्यासाठी आपल्या श्वानांना नऊ महिन्याचं ट्रेनिंग असतं. पहिलं तीन महिने ऑबिडियन्ससाठी आणि पुढे बॉम्ब शोधक किंवा गुन्हे शोधक किंवा अंमली पदार्थ शोधक कामासाठी ट्रेन केलं जातं. त्यासाठी पहिला आपल्याला हा ऑबिडियन्स दाखवेल. तो क्रम बाय क्रम आम्ही तुम्हाला सांगू. पहिला सीट ऑर्डर दिल्यानंतर तो बसेल, डाऊन बोलले ऑर्डर दिल्यानंतर तो डाऊन होईल, रेस्ट पोझिशनमध्ये जाईल, स्लीप पोझिशनमध्ये जाईल, रोल करेल आणि परत अप केल्यावर अप उभा राहील, परत सॅल्यूट करेल. ही आमची ऑबिडियन्सची एक पद्धत आहे पोलीस डिपार्टमेंटमधली, ते आपल्याला दाखवणार होतात. डिस्टन्स ठेवून काम करतोय. सीट झालेलं आहे. डाऊन पोझिशन, रेस्ट म्हणजे आराम करतोय. रेस्ट झोपायला सांगितल्यावर झोपणार. Very good. हा एक ऑबिडियन्सचा भाग झालेला आहे. हा हे शिकवण्यासाठी तीन महिने लागतात. हा आपला डॉग आरामात दो, एक दीड महिन्यात कव्हर झालेला होता. आणि हा श्वान आपल्या ऑल ओव्हर महाराष्ट्रात साडेतीनशे डॉग मधनं डॉग शोसाठी दहा डॉग सिलेक्ट केले जातात. त्यामध्ये हा डॉग आपल्या दरवर्षी असतो. दरवर्षी आपल्या जिल्ह्याचं नाव हा उज्ज्वल करत असतो. हा हा त्याशिवाय डॉग शोला असल्यामुळे हँडलरने आपले वेगवेगळे त्या- त्याला थोडे इव्हेंट शिकवलेले आहेत. त्या झिगझॅग मध्ये चालतोय. हा स्पेशल डॉग शोला ट्रेन डॉग असल्यामुळे डॉग हँडलर अमित वेंगुर्लेकर आहेत, त्यांच्यासाठी एक नक्कीच टाळ्या झाल्या पाहिजे. आता हा दोन पायावर दाखवेल आपल्याला उभं राहून. हे शक्यतो पोलीस डिपार्टमेंटच्या बाहेरचा विषय आहे, तरी पण एक आवड म्हणून शिकवलेला आहे.
Welcome, welcome. आता एक welcome try करूया. हा, पाय लागत नाहीत, ठीक आहे. हा डॉग शोचा विषय होता, हा डिपार्टमेंटशी निगडीत नव्हता, तरी सर्वांना आपल्या मुलांना मानवंदना दिलेली आहे, स्वीकार करा. कोणाला डॉगला हात लावायचं असेल, काय करायचं असेल, अगदी शांत डॉग आहे. तुम्हाला तुम्ही वाटलं तरी घेऊनही जाऊ शकता. डॉबरमॅन दिसायला फक्त जरा रागीट दिसतोय, पण एकदम शांत डॉग आहे. कोणी हवं तर हँडल करू शकता त्याला. ये बे खाली.